हा.
उमेदवाराची परिस्थिती नाही आहे, त्यामुळे लोकांनी उत्स्फूर्तपणे सांगितले, आम्ही तुला वर्गणी काढून देतो, तू उभा राहायचं.
हा.
आपला विकास व्हायला पाहिजे, आता आणि पाच वर्ष मागं जायला नको.
बर. बर.
पाणी आलं तर ठीक, नाहीतर दोन दोन आठवडे पाणी येत नव्हतं.
जशी कामं व्हायला पाहिजे होते त्याप्रमाणे इथं कामं झालेलीच नाही.
विकास हा त्यांच्याकडून आम्हाला करून घ्यायचा आणि ते करणार शंभर टक्के याची आम्हाला खात्री आहे.
हिंदुत्व पण यायला पाहिजे आणि विकास काम पण व्हायला पाहिजे, ही आमची इच्छा.
पाचगाव जिल्हा परिषदेच्या अनुषंगाने आपण पाचगाव जिल्हा परिषदेच्या अ, गावांमध्ये काय वातावरण आहे याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न करतोय, अंदाज घेण्याचा प्रयत्न करतोय. सध्या मी आहे उजळाईवाडीमध्ये. अ, इथल्या स्थानिकांशी चर्चा करणार आहे, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे काय नेमकं इथलं वातावरण आहे. काय सांगाल तुम्ही, एकंदरीत लढत जी आहे अ, काँग्रेस विरुद्ध भाजप अशी लढत होणार आहे. इथले स्थानिक तुम्ही नागरिक आहात, काय वाटतंय तुम्हाला, कसं असेल वातावरण?
उजळवाडीतनं अं, काँग्रेसतर्फे नाही सॉरी उजळावाडीतून काँग्रेस आणि भाजप लढत आहे जिल्हा परिषदला आणि पंचायत समितीला.
हा. हम्म, बरोबर. हा. बरोबर.
त्यात आमच्या पंचायत समितीला वैशाली सुतार म्हणून आहे आणि एक अं,
बर.
यज्ञश्री यज्ञश्री पाटील,
भाजपकडून अं, तेजस्विनी पाटील,
आणि जिल्हा परिषदला याज्ञ याज्ञसेनी पाटील.
महेश जिल्हा परिषदला यज्ञश्री महेश पाटील.
यज्ञेश्वरी पाटील हे आहेत आणि त्याच्या विरुद्ध काँग्रेस आहे.
बर. हा.
तर आमची लढत ही टक्करची असणार आहे.
बर.
पण आमचं मत आहे हे आम्ही मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम जे चालू आहे भाजपचं, हे सगळ्यात काम चालू आहे.
हा. हा. बर.
आज अखेर त्यांनी मोदी साहेबांनी घराघरामध्ये पाण्याची सोय करायला सांगितले होते.
बरोबर.
पाच वर्ष झाले हे काम थोडं स्लो गतीने चालू आहे.
बरोबर.
पण आता अमोल महाडिक साहेब दक्षिणमधून निवडून आल्यानंतर त्यांनी एवढे फास्ट काम केलेत की पहिल्यांदा काम करा, आपण रस्ते करून देऊया असं लोकांना सांगितलेलं आहे आणि ते काम चालूच आहे.
हा. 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 हम्म.
त्यामुळे ते काम आता घराघरामध्ये पाणी पोचणार आहे.
हम्म. हम्म.
आमच्या उजाळमध्ये टाकीचं पण काम चालू झाले.
हा.
जवळजवळ साठ टक्के काम आमचं संपलेलं आहे, राहिले चाळीस टक्के.
ओके. ओके.
ह्या वर्षात संपणारच आहे ते काम. त्यानंतर ते पण पाणी होणार, पाणी येणार आहे सगळं घराघरातनी. हा विषय झाला.
हा.
आणि रस्त्याची पण समस्या, हा तर
अंतर्गत पोट लाईन होते ते पण टाकलेले आहेत सगळ्या.
अंतर्गत काय म्हणला?
पोट लाईन ज्या होत्या त्या
ते पण टाकलेलं
हा, त्या पण टाकलेल्या आहेत.
पोटलाईन सगळ्या टाकून झालेल्या आहेत.
हा.
त्यामुळे पाणी पुरवठा शंभर टक्के फास्टमध्ये होणार.
आणि
हा.
हा लक्षां लोकांची समस्या रस्त्यांची आहे, ते रस्ते सुद्धा होणार, पण पाईपलाईन टाकल्यानंतर होणार.
आणि काय म्हणत होता? हा. हा. बरोबर.
तो लोकांना हा
म्हणजे पाईपलाईन टाकल्यानंतर रस्ते उकरायला लागू नयेत म्हणून पाईपलाईन अगोदर होणार आणि मग रस्ते.
हा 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 पहिल्यांदा पाईपलाईन होणार, त्यानंतर रस्ते होणार.
बरोबर. बर.
आणि गरीब घराण्यातली मुलगी आहे सुतार म्हणून, आणि आम्ही लोकवर्गणीतून त्याला खर्च करणार आहे.
हा. हा. म्हणजे एक उमेदवार उभारला आणि तिला लोकवर्गणी काढून खर्च करणार आहे?
हा एक उमेद हा लोक हा लोकवर्गणीतून खर्च करणार आहे. एक उमेदवार उभारला, आम्ही लोकवर्गणीतून करणार, म्हणजे जे गटनेते वगैरे आहेत वैशाली सुतार म्हणून,
वैशाली सुतार.
हम्म.
ही गरीब घरातली पोरगी मुलगी आहे आणि आम्ही तिला उमेदवारी दिलेला आहे.
हा.
आम्ही पण सुद्धा फॉर्म भरला होता, आम्ही पण माघार घेतला, कारण गरीब मुलगाला द्यायचं आहे म्हणून संधी मिळायला पाहिजे.
संधी मिळाली पाहिजे. म्हणजे
आणि कट्टर कार्यकर्ता आहे पहिल्यापासून, आणि त्याला ती संधी दिलेली आहे गरीब माणसाला, त्यामुळे ते निवडून आम्ही काय पण करून आणण्याचा प्रयत्न करणार आहे.
हा. हा.
आणि प्लस पाचगावची जी सीट आहे त्यांना पण आम्ही निवडून आणणार आहे, असं का नाही.
हम्म. हा.
ते वकील आहेत, मॅडम चांगले आहेत आणि ते काम त्यांचं धडाधडीचं काम चालू आहे, त्यामुळे ते पण सीट येणार.
हा. हा हा. म्हणजे याज्ञसेनी पाटीलांच्या बद्दल.
याज्ञ याज्ञसेनी पाटील पण आमचे महेश पाटलांची मिसेस, त्यांना पण आम्ही धडाडीचं निवडून आणण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे आणि आणणारच आहे.
हा. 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 बर. बर. तुमचे सहकारी म्हणतात की याज्ञसेनी पाटील असतील किंवा ते दुसरे उमेदवार जे आहेत
हे आमचं
वैशाली वैशाली सुतार.
त्यां- वैशाली सुतार त्यांच्या त्यांना निवडून आणणार. तुम्हाला काय वाटतंय, कोण यायला पाहिजे, काय यायला पाहिजे निवडून?
विकासासाठी आमच्या पाटील मॅडम आणि वैशाली सुतार ह्या दोन उमेदवार आम्ही भरघोस मतांनी निवडून आणणार, कारण का आम्हाला विकास विकास हा त्यांच्याकडून आम्हाला करून घ्यायचा आणि ते करणार शंभर टक्के याची आम्हाला खात्री आहे, शंभर टक्के खात्री.
हा. हा. का, कारण काय? बर. म्हणजे गेले काही वर्ष इकडे विकासाकडे दुर्लक्ष झाले वाटते का तुमच्या?
काही वर्ष काँग्रेस सत्ता होती त्यावेळी तर दुर्लक्ष झालं, त्यामुळे इथं काम काय झालेलं नाही.
बर. बर.
आणि भाजपचं जसं सरकार इथं आलं किंवा
हा.
तशी कामं चालू आहेत
कामं पण पूर्ण चालू झाली, जेवढी पेंडिंग कामं होती सगळी कामं आता चालू झाली.
हा. हा. चालू झालं.
आणि गल्लीपासून दिल्लीपर्यंत भाजप सरकार आहे, त्यामुळं भाजपलाच मतदान करावं अशी माझी कळकळीची विनंती आहे.
हा. बर. हम्म. बर.
कारण का आपला विकास व्हायला पाहिजे, नाही तर आणि पाच वर्ष मागं जायला नको.
बर. बर. भाजपला तुम्ही मतदान करा असं आव्हान देखील करताय का, कारण काय त्याचं?
हां, भाजपकडनं कामच जोरात चालू आहेत. मोदी सरकार जे कामं डिसिजन करतात, रस्त्याचे म्हणा, हवेचे म्हणा, एवढे डिसिजन चालू आहे की नाही, रेल्वेचं वगैरे खूप छान काम चालू आहे.
बर. हा. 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 बर.
त्यामुळं आम्हाला ते भाजप सरकार आवडते. आता साधं त्यांनी मो मोदी साहेब म्हणजे मुंबईतनं डायरेक्ट दुबईपर्यंत बोगदा करायला आल्यात असं ऐकायला आलं, पण हे सोपं गोष्ट नाही आहे, फार मो फार मोठं गोष्ट आहे.
हा. हा. बरोबर. म्हणजे अ, वेगवान प्रगती होते असा तुमचा विश्वास आहे आणि गल्ली ते दिल्ली तेच व्हायला पाहिजे
हां, वेगवान पर हां आणि
तेच व्हायला
असं.
हो हो म्हणजे
पाहिजे, शंभर टक्के व्हायला पाहिजे,
वा.
आणि सिंदूर म्हणून मध्ये एकदा झालं होतं, ते सिंदूर तिने नाव टाकलं होतं, खूप छान लोकांना महिलांना त्यांना आवडलं, त्यामुळे ते पण म्हणजे धडाधडीचं डिसिजन घेतात.
हा. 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 म्हणजे एकंदरीत भाजप यायला पाहिजे अशी तुमची इच्छा आहे.
भाजप यायला पाहिजे बघा.
यायला पाहिजे
ओके. करून दिलं.
जेव्हापासून आमच्या इथं आता विकास कामं म्हटलं की नाही, तर आपल्या इथं तीस वर्ष झाली अंगणवाडी ही नव्हती.
बर.
ती अमल साहेबांच्या निधीतून आपल्याला अंगणवाडीचं काम पूर्ण झाले. आणि म्हाडा कॉलनी ही अशी आहे की नाही, इथं सर्वसामान्य म्हणजे गरीब लोकांची वस्ती आहे इथं.
बर.
ह्या ठिकाणी रस्त्याचं काम नव्हतं, गटर नव्हते, पाण्याची पूर्ण म्हणजे पाणी शक्यतो आठवड्यात नाही एकदा येते आपल्या इथं.
हा.
त्यामध्ये कसं आहे, पाणी आलं तर ठीक, नाहीतर दोन दोन आठवडे पाणी येत नव्हतं. आणि जे जुनं पाईपलाईन होतं ते अमोल साहेबांच्या मार्फत ते पाईपलाईन काढून नवीन पाईपलाईन करून त्याच्यावरती आता रस्त्याचं काम पूर्णपणे करण्याचं अमोल साहेबांच्याकडनं काम होत आहे.
हा.
त्याच मार्फत घेणे आम्ही आता कसं आहे, जे महेश दादा आहेत, महेश पाटील साहेब, त्यांच्या मिसेस उभारल्या आहेत, त्यांच्याकडून पण आम्हाला आणखी काम करून घ्यायचे आहेत.
हा. हा. बर.
आणि अमोल साहेबांचा असू दे किंवा Devendra Fadnavis साहेबांचा असू दे, ह्यांच्यापर्यंत कसं पोहोचून आपल्या भागाचा विकास करून घ्यायचा आहे हे भाजपकडनं होणारच आहे, हे आम्हाला माहीतच आहे. त्यामुळे त्यांच्यापर्यंत आम्ही कसं पोहोचू शकतो ह्याचा आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहे.
बर.
आणि ते कधी आमच्याकडे हा भाजप यायला पाहिजे असं आमचं मत आहे.
म्हणजे थोडक्यात भाजप अ, यायला पाहिजे. हा. हा.
कारण कसं आहे, प्रत्येक ठिकाणी तुम्ही जर गेलासा, हिंदुत्व म्हणजे काय हे आम्हाला हिंदुत्व असू दे किंवा Shiv Sena आपले जे शिंदे गट आहे त्यांच्यामार्फत पण आम्ही आता सामान्य लोकांच्या मध्ये गेलो किंवा आम्ही मित्र मित्र जरी गेलो तर
शिंदे गट.
वातावरणच तसं आहे.
वातावरण तसं झाले की हिंदुत्व पण यायला पाहिजे आणि विकास काम पण व्हायला पाहिजे, ही आमची इच्छा.
त्यासाठी तुम्हाला इथनं भाजप निवडून निवडून द्या.
भाजपला निवडून आणून द्यायचं आमची जास्त इच्छा.
बर, तुझा सहकारी म्हणतोय भाजपला निवडून द्यायचं, तुला काय वाटतं?
भाजपलाच निवडून आणणार, कारण का तिने कामाची गती तिची हा जास्त आहे,
का, कारण काय? जास्त आहे. हा, बर,
आणि विकास कामं होणार हे शंभर टक्के आम्हाला खात्री आहे आणि भाजपकडनंच होणार आहे.
त्यामुळं विकास कामं होणार, हे भाजपकडनंच होणार.
म्हणून तुम्हाला भाजप पाहिजे.
भाजप पाहिजे.
भाजपच पाहिजे शंभर टक्के.
बर, तुझ्या सहकाऱ्यांना भाजप पाहिजे, तुला काय वाटतं?
भाजप आता सध्या ते अं, महेश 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 सर आहेत, त्यांच्या मिसेस उभारल्यात, त्यांच्या मागं आम- आमचा सगळ्या पोरांचा सपोर्ट असणार.
हा हा हा, का, कारण काय तसं?
कारण ते अं, त्यांचं भाजप भाजपमध्ये असल्यामुळं भाजपची कामं आपल्या भागात खूप फास्टमध्ये होत्यात.
हा, बर,
आणि कसं आहे, आता आमच्या इथं जी विधानसभा झाली, आमदार साहेब निवडून आले, त्याच्या अगोदर आमच्या सदस्यांनी इथं फंड मिळत नव्हता.
हा हा, बर, म्हणजे विकास करायला वीज नव्हता.
आमदार हा व्हीत नव्हता. जेव्हा आमदार साहेब निवडून आलेत, अमल साहेब निवडून आलेत की नाही, तेव्हापासून आम्हाला फंड मिळायला लागला, तेव्हापासून आमची कामं सुरू झाली. मग त्यामुळं आम्हाला लोकांना, सर्वसामान्य लोकांनी काय वाटायला लागले की हा भाजप आहे म्हटल्यावर विकास आहे.
बर, मला सांग, ह्या कॉलनीत असेल किंवा एकंदरीत ह्या गावात असेल, हेच वातावरण आहे भाजप?
होय होय, या प्रभाग
हा,
सगळं भाजप.
क्रमांक दोन मधनं शंभर टक्के लीड हे भाजपचं आहे,
हम्म.
भाजप आहे ना.
खात्री आहे तुला?
खात्री आहे.
खात्री
खात्री आहे, खात्री आहे. महेश दादांनाच लीड,
महेश दादा आणि सुतार वहिनीसने आम्ही
महेश दादांना आणि सुतार
सुतारवाणीच
निवडून आणणार म्हणजे आणणार.
निवडून आणणार म्हणजे आणणार.
निवडून आणणार.
तुमचं ठरलंय तर?
ठरले.
ठरले ठरले.
आमचं ठरलंय.
आतल्या इथं कामासाठी बघितलं तर एक सर्वसामान्य कुटुंबात आपल्याला म्हणजे ज्याची परिस्थिती त्यांना नाही आहे त्या माणसाला सुद्धा त्यांनी पुढे केलेलं आहे आणि जेणेकरून हा भाजपच यायला पाहिजे.
बर, भाजप यायला पाहिजे तू म्हणतोय, असं का, कारण काय?
आत्तापर्यंत जर बघितलं तर कसं आहे की भाजप आता केंद्रात सत्ता त्यांच्या आहे, राज्यात त्यांच्या आहे. आता इथं बघितलं तर स्थानिक लेवलला पण सत्ता त्यांची आहे, कारण निधी हा वरनं सरकारकडूनच मिळणार आहे.
हम्म, बरोबर
सत्ता जर चेंज झाली तर निधी इथं कसा भेटेल?
बरोबर.
त्यामुळे हा इथं भाजप सरकारच यायला पाहिजे.
ओके, निधी कसा भेटेल? म्हणजे अनेक वर्ष इथं निधी मिळालेला नाही असं वाटतंय तुला?
निधी हा बघितला तर बऱ्यापैकी कामही झालेलीच नाहीत.
हा,
जशी कामं व्हायला पाहिजे होते त्याप्रमाणे इथं कामं झालेलीच नाहीत.
बर.
आत्ता इथून पुढं वाटते की इथून पुढं कामं होतील, कारण आता कसं आहे की इथं जर सत्ता बसली तर होऊ शकतात कामं.
हम्म, हम्म. आता तू अ, इथं आहेस, आसपास बघतोयस, तुझ्या आसपासचं वातावरण तुला माहिती आहे, एकंदरीत लोकांचा कल काय वाटतो?
इथं लोकांचा कल हा भाजपलाच जातो.
जातोय,
हो, कारण इथं भाजपच वरचढ धरतं काय.
ठरतंय.
हो,
मी विकास कामाच्या जोरावर माणसं इथं मतदान करतील असं म्हणायचं आहे
विकास कामांच्या जोरावरच मतदान होतं इथं जास्त.
आणि माणसं निवडून देतील.
हो हो, शंभर टक्के देणार.
आता इथला निकाल जर विनिंग सीटांचा जर विचार करायचा झाला, कोण निव निवडून येतील असं वाटतं?
ए- पाटील मॅडमच निवडून येतील आणि दुसरे आहेत ते सुतार, म्हणजे सर्वसामान्य कुटुंबातले ते व्यक्ती दिलेलं आहे की ज्यांच्या अजून बघितला तर कुठल्याही प्रकारचे हे नाही आहे की त्यांना लोकवर्गणीतून उभा केलेला आहे आणि त्या माणसांना निवडून दिल्यामुळे सामान्य वर्गात शंभर टक्के ते निवडून येतील.
बर. हां. हम्म, हम्म, हम्म. खात्री आहे तुला?
हो, शंभर टक्के येतील.
ओके.
त्या स- ह्या स- म- वि- विभागात म्हणजे ग्रामपंचायतचं कामं जी आहेत ती आतापर्यंत काँग्रेस सरकारनं वगैरे यांनी काय लक्ष दिलेलंच नाही आजपर्यंत.
हम्म. हम्म.
मग ह्यातनं बीजेपी सरकारनं आमच्या गरीब एका महिलेला अं, भाजपतर्फे तिकीट मिळतंय आणि तिला पूर्णपणे लोकांनी साथ देऊन वर्गणी काढून त्यांना मदत करून निवडून आणायचा हा प्रश्न ग- दिलाय आणि ती काम करण्यासारखी आहे.
म्हणजे इथल्या म्हणजे म्हणजे इथल्या एक उमेदवार गरीब गरीब महिलेला दिले. को कोण आहेत कोण आहेत त्या?
वैशाली विजय सुतार हा काम करणारी आहे आणि करून घेणारी आहे ती पण.
वैशाली विजय सुतार. हा, म्हणजे काम करणारे आहेत. हा. बर बर.
आणि तिच्या पाठीमागं हा समाज तिच्या पाठीमागं आहे, सुतार समाज.
हा हा.
जवळजवळ सुतार समाज इथं एक एक दीडशे लोक, दीडशे सभा म्हणजे मतदान आहे.
हा हा हा.
म्हणजे लोकांचा पाठिंबा तिला जास्त आहे, कारण आजपर्यंत सुतार समाजाचा कोण निवडून दिलेलाच नाही.
बर.
का तो गरीब पडलाय, हा, त्याच्या पाठीमाग कोण उभा राहत नाही.
ओके. बर, मला सांग आता धन दांडगे निवडणुकीला उभा राहतात, तुम्ही मात्र गरीब एका उमेदवाराला संधी देण्याचा प्रयत्न केला का?
हा. प्रयत्न नाही, बीजेपीने केला आहे सम काय गरीब एक समाजातल्या सुतार समाजातल्या मुल मुलगीला ब- तिकीट दिलंय, ते एक ते म्हणजे ते महत्वाचं आहे.
कारण काय? हा, ओके. हा. हा.
कारण काय अशा लोकांना मग तिकीट दिलंय की बाबा ती काम करेल आणि गरिबांच्या स- म- रा- समस्या मांडेल, या विज या विषयातनं तिला तिकीट दिलं, ते एक चांगली गोष्ट आहे आणि ती काम करेल.
समस्या मांडून. ओके. बर. मी अस हा मी अशी चर्चा मी ऐकतोय की इथल्या स्थानिक काही लोकांनी ते उमेदवाराला लोकवर्गणी काढून द्यायचा विचार केलाय, तशा हालचाली सुरू आहेत, काय खरं आहे का हे?
हां. हम्म. खरं आहे, खरं आहे.
काय आहे नेमकं ते?
वर्गणी काढून क- क- त्यांची परिस्थिती एवढी नाही आहे, कारण उमेदवाराची परिस्थिती नाही आहे, त्यामुळं लोकांनी उत्स्फूर्तपणे सांगितले आम्ही तुला वर्गणी काढून देतो, तू उभा राहायचं.
म्हणजे त्या उमेदवाराची. हा हा. बर, म्हणजे एवढी ती व्यक्ती दुसऱ्यांसाठी करणारी आहे, म्हणजे समाज तिला.
हे करणारे आहे आणि निस्वार्थी आणि क- करणारी आहे, त्यामुळं तिला निवडून द्यायला काय हरकत नाही.
हा. बर.
हे समाजाचं पण आहे आणि लोकांचं पण मत आहे इथल्या.
म्हणजे एखादा एखादा सामान्य माणूस आपला लोकप्रतिनिधी झाला पाहिजे, एक गरीब जरी असला तरी तो आपला नेता झाला पाहिजे, ही भावना आहे.
हम्म. झाला पाहिजे ही भावना, हा त्याच्या मागे ही भावना बरोबर असेल निश्चित, शंभर टक्के खात्री आहे.
ही भावना आहे. मग इथला निकाल तसाच असेल असं वाटतंय, खात्री आहे तुम्हाला? आपण पाहिलं असेल उजळाईवाडीच्या वेगवेगळ्या भागांमध्ये आपण फिरलो, इथल्या स्थानिकांशी चर्चा केली. माणसं मतदान करताना विकास कामं असतील, वेगवेगळे प्रश्न असतील, निवडणूक वगळता इतर वेळी सक्रिय असणारा माणूस असतील, ह्या गोष्टींचा विचार करतायत. इथं फिरताना मला देखील तेच जाणवतंय. अ, खासियत म्हणजे इथल्या एका उमेदवाराशी अ, उमेदवाराबद्दल आम्ही ऐकतोय की इथली माणसं जी आहेत त्यांनी गो गरीब असला तरी उमेदवाराला त्या उभा केले आणि स्वतः लोकवर्गणी काढून त्यांना त्यांनी उभा राहा, आमच्यासाठी लढ असं म्हटलंय. एक आगळं वेगळं उदाहरण आहे. सध्या मी इथंच थांबतो, जाऊया पुढच्या ठिकाणी नव्या अपडेट्ससह भेटूया. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.